ड्रोन संदर्भात काल काही माध्यमांमध्ये बाईट दिल्यात, आज आपण निवेदन देतात. नेमका विषय काय आहे, आपलं म्हणणं काय आहे?
ड्रोनवर प्रतिक्रिया देऊन म्हणजे एवढा आकाट तांडव करण्यापेक्षा की काय एवढा महत्त्वाचा मुद्दा लोकसभेमध्ये गाजत होता की वक्फ अमेंडमेंट बिल सादर होत होतं आणि ज्यांचे खासदार पोटतिडकीने मुस्लिमाच्या विरोधामध्ये बोलत होते, त्यावेळा असं मला वाटलं की यांची बाईट जी आहे की ते वक्फ अमेंडमेंट बिलच्या विरोधामध्ये आहे काय की, परंतु ते तसं न करता की त्यांनी त्या ड्रोनवर बाईट दिली की ईदच्या पूर्वसंध्येला <clears throat> अर्धमसला तालुका गेवराई जिल्हा बीड येथे मशिदीमध्ये स्फोट घडवून राज्यामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न केला गेला. त्याची तीव्रता कायम असताना की दोन ड्रोन विनापरवाना ईदगाह मैदानावर अगदी खालच्या लेवलला फिरवून की ते नमाजाची शांतता एकाग्रता भंग करण्याचा तो प्रयत्न केला गेला. अनावधानाने याच्या आडून कुणी जर घातपात केला असता किंवा ड्रोन खाली पडलं असतं तर त्या काही लोकांचे डोळे गेले असते, काही लोकांना इजा झाली असती, काही लोक म्हणजे चेंगराचेंगरी झाली असती तर ते लोकांचे जीव, लहान मुले, वृद्ध आणि आजारी लोक जे नमाजला आले होते त्यांचाही जीव गमावला लागला असता. म्हणजे अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली असती तर याला जबाबदार कोण होतं? म्हणून की ह्या अशा प्रकारच्या म्हणजे इव्हेंट करून प्रसिद्धी करण्यापेक्षा की लोकांमध्ये आपण कशा प्रकारे आपण काम करतो याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करणं अपेक्षित होतं. याच्यापूर्वी उद्धव ठाकरे जे आले होते त्यावेळेला ड्रोन वापरायला सरकारने परमिशन नाकारली होती. त्या शरद पवार जी आले होते त्यावेळेलाही ड्रोन वापरायला परमिशन नाकारली होती. सरकारचा ड्रोन असताना, पोलिसांचे संरक्षण असताना, पोलिसांचा ड्रोन असताना खाजगी व्यक्तींनी ड्रोन लावून इव्हेंट करणे हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्याला परवानगी देणे हे चुकीचं आहे. त्याच्यात तसंच करायचं मग सगळ्यांनाच परमिशन द्यायला पाहिजे, सगळ्या सभांना आणि कार्यक्रमाला परमिशन द्यायला हवी. आपण नुसते फक्त प्रसिद्धी मिळवण्यापुरती किंवा आपला स्वतः काय आहे ते मोदीजींचे काही लोक जे आहेत की 5.5 वर्षापासून त्यांना कधीच आठवण झाली नाही, पण आता आठवण झालेली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून की या ड्रोनचं राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण केलेलं बरं आहे. की काय महत्त्वाचे मुद्दे समाजाचे आहेत, वक्फ बिलाचे प्रश्न आहेत. 3 तलाकवर हे लोक कधीच बोलले नाहीत. हिजाबवर भाजपाने बंदी घातली मग कर्नाटकामध्ये, त्याच्यावरती हे लोक कधी बोलले नाहीत. त्याच्यानं मॉब लिंचिंगवर बोलले नाही. सरकारमधला एक मंत्री रात्रंदिवस मुस्लिमाच्या विरोधात गरळ ओकतो, त्याच्याबद्दल कधी हे बोलले नाहीत. शांतता सुव्यवस्था भंग करण्याचं काम करतो, भीती निर्माण करण्याचं काम करतो. नागपूरच्या दंगलीमध्ये निष्पाप लोकांना मध्ये घातल्या, देशद्रोहाचा खटला लावला, त्याच्यावरती हे लोक कधी बोलले नाहीत. यांनी ड्रोनचं राजकारण बसण्यापेक्षा की यांनी समाजाचे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावरती बोलावं, समाजामध्ये समाज सुरक्षित कसा राहील याच्यावरती बोलावं. केवळ ड्रोन वापरून सामाजिक सुरक्षितता धोक्यात आणण्याचं काम करून त्याचं भांडवल करून काहीतरी मुस्लिम समाजामध्ये भ्रम पसरवण्याचं काम करण्याचा प्रयत्न करू नये. त्यांनाही माझी एवढंच म्हणजे एक माझा माझा सल्ला, प्रेमाचा सल्ला आहे की त्यांनी असल्या फालतू गोष्टीकडे लक्ष न देता त्यांनी एक चांगले काम करावं, विधायक काम करावं, जेणेकरून समाजाची प्रगती होईल. समाजाचे खूप मोठे प्रश्न आहेत त्या आणि विकासाचे प्रश्न आहेत. अनेक रस्त्याचे जे आहे ना, 140 कोटी रुपयाचे रस्ते त्या काही मुस्लिम भागात पण आहेत की ते काम कसे व्हावेत. आता स्टे दिलेला आहे DPDCच्या कामाला, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक प्रश्न मुस्लिम समाजाचे रस्ते आहेत, विकासात्मक काम आहेत. हे ह्या सगळ्या एकीकडे मात्र विकासापासून वंचित ठेवायचं आणि दुसरीकडे विकास म्हणजे फालतू प्रश्नाकडे लक्ष केंद्रित करायचं, या अतिशय भ्रामक आणि चुकीचा संदेश देणाऱ्या घटना आहेत. याला कधीही लोक बळी पडत नाहीत आणि मुस्लिम समाज तर अजिबातच नाही. परंतु काही लोक जे आहेत की मुस्लिम समाजाचा ठेका यांनीच घेतलेला अशा प्रकारची प्रवृत्तीने वागतात, हे चुकीचं आहे. त्यांना अल्लाह बहुत बड़ा है और काम बहुत बड़ा है. पहले उम्मत है, उसके बाद ईमान है और उसके बाद देश है. और देश सुरक्षित, ये इंसान अगर सुरक्षित रहा तो समाज सुरक्षित है और समाज सुरक्षित रहा तो देश सुरक्षित है.
मॅडम.
हां, ओके, रोल बोला.
काल पवित्र असे रमजानचं ईद उल फितर या नमाजचं पठण चालू असताना काही राजकीय पुढाऱ्यांनी मुस्लिम समाज एकत्र स्वतः केला असं दाखवण्याचा प्रयत्न केला, केवळ प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही सर्वजणांनी मिळून माननीय कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिले की अशा पद्धतीने ड्रोन आमच्यावर जो फिरवलं, त्या ड्रोनची फिरवण्याची त्यात त्यांचं काय आमच्याकडून काय माहिती घ्यायची होती का? आम्ही कसं नमाज पठण करतो ते बघायचं होतं का? आणि नमाज पठण केलेलं तुम्हाला दाखवायचं होतं का राजकारण करून? हे त्यांनी महत्त्वाचं होतं. आणि त्यांनी एक आरोप केला की आदरणीय कैलासदादा पाटील साहेबांनी जो चौकशीचा आदेश दिले, अजिबात तसली चौकशी आदेश दिलेले नाहीत. जे नमाज पठण करत असताना आमचे पवित्र 2-3 आमचे हे होते, ईद उल जुहा, ईद उल फितर, हे आम्ही स्वतःहून सगळं मुस्लिम समाज एकत्र येत आहोत. आणि अशा पद्धतीने आमचा मुस्लिम समाज एकत्र केलं आणि त्याच्यावर ड्रोन फिरवून तुम्ही ज्या जगाला दाखवण्याचा प्रयत्न करतात, हे केवळ प्रयत्न चुकीचा आहे. तुम्हाला जर मुस्लिम समाजावर एवढं प्रेम होतं तर तुमच्या पक्षाला तुम्ही रात्री सांगायला पाहिजे होतं की वक्फ बोर्डा जो कायदा झाला पारित, त्या वक्फ बोर्डाचा कायदा झाला त्याला विरोध करायला पाहिजे होता. आमची संपत्ती तुम्ही शासनाकडे जमा केली, तुम्ही पुतण्या मावशीचं प्रेम करतात आमच्यावर, आमच्या समाजाचा तुम्ही उपयोग करता आणि ते चुकीचा पायंडा तुम्ही पाडा लागलात. हे ड्रोनच्या माध्यमातून जी तुम्ही केलेलं राजकारण आहे, ह्यानंतर तुम्ही कधीच करू नये आणि जनता तुमच्यासोबत नाही. तुम्हीच उलट तुम्ही कागदोपत्री प्रेम करता आमच्यावर. त्या प्रेमाला आमचा समाज कधी बळी पडणार नाही. आमचा समाज आहे त्या ठिकाणी आहे, तुम्ही आमच्या समाजावर वाटू नका.
आम्ही स्वतःची परमेश्वराची एक इबादत करत होतो. त्या इबादतीचं तुम्ही ह्यानंतर ह्याच्या अगोदर मला सांगा, तुम्ही तुमच्या हिंदू समाजाची कुठे एकत्र येत नाही, तुम्ही त्यांच्यावर का कधी ड्रोन फिरवलं नाही? त्या ड्रोन फिरवल्या माध्यमात तुम्ही त्यांचा फेसबुक लाईव्ह करायचा. आम्ही एवढं समाज एकत्र येतात, तुम्ही आमचा फेसबुक लाईव्ह का केला? सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे. आणि तुम्ही ह्या ड्रोनची जो ड्रोन फिरवला, आम्ही त्याबद्दल माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात त्यांना सांगितलं की हे ड्रोनची चौकशी व्हायला पाहिजे आणि ह्याच्यानंतर कसल्या पद्धतीचं ड्रोन फिरवून आमच्या समाजात राजकारण करू नका, एवढीच आमची विनंती आहे.
ड्रोनवरून सध्या राजकारण सुरू आहे. काल वेगवेगळ्या बाईट मीडियाला दिल्या, आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. काय निवेदन दिलं नेमकं?
काल आमच्या पवित्र रमजानच्या आम्ही नमाज पडत असताना विनापरवाना ड्रोन फिरविले गेले, त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं आहे. ते विनापरवाना होता, परवानगी न घेता त्यांनी ड्रोन फिरविले. आमचे नमाजमध्ये आम्ही नमाज अदा करताना आमचे एक तर एक महिन्याचे आम्ही उपवास ठेवत आहोत, त्याच्यामध्ये आमचे एकदम पवित्र ते आम्हाला एकदम म्हणजे नमाज आमचे शांतीपूर्वक आम्ही शांतीची मागणी करत असतो. त्यावेळेस तुम्ही आमच्यावर ड्रोन फिरून आम्हाला नमाजमध्ये तुम्ही डिस्टर्ब केला आणि हे डिस्टर्ब म्हणजे त्याच्यावर ड्रोनला जर काही जर झालं असतं, अपघात झाला असता, त्याचं कारण अपघात झाला असतं, ते जर चेंगराचेंगरी झाली असती, ते एवढा मोठा मॉब एक ठिकाणी आलेला होता, तर तुम्ही हे ड्रोन फिरण्याचं मागचं कारण काय आहे तुमचं? तुम्ही स्वतःच्या ॲडव्हर्टाईजसाठी मुस्लिम समाजाचा छळ करता का? मग तुम्ही 40 वर्ष मुस्लिमच्या समाजावर राज केला तेव्हा तुम्हाला ड्रोनची आठवण आली नाही. आज ज्या मुस्लिम समाजाला तुम्ही सोडून ज्या मोदी, पंतप्रधान मोदी यांचे आमदार झालेत म्हणले, तर तुम्हाला मुस्लिम समाज आता आज आठवण झाली का? तुम्ही हे अगोदर मुस्लिमचा विकास करायचा नाही आणि त्यांचा छळ करायचा, ही पद्धत नाही. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाला हे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नाव काय?
कुणाचं होतं?
ड्रोन त्याबद्दलच आम्ही चौकशीची मागणी केली आहे. ते कलेक्टर साहेब त्याची चौकशी करतील.
आज निवेदन कशासाठी दिलं तुम्ही?
परवा झालेल्या रमजान ईद निमित्ताने ड्रोन फिरवण्यात आलेला होता, विनापरवाना होता. याची चौकशी करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे. परवा बीडमधील प्रकरणानंतर आम्हाला असं वाटतंय की हा घातापाताचा काही संशय नाही ना. जसं बीडच्या मस्जिदमध्ये बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न झाला आहे, त्या दिवशी जर काही बरं वाईट झालं असतं तर याची जबाबदार कोण झाले असते, हे एवढाच माझा प्रश्न आहे.